पुरापाडा ग्राउंडच्या समोर बालाजी बिल्डिंगच्या बाजूला गटाराचं काम झालं, परंतु त्याचा स्लॅब तुटला असून ग्राउंडमधील गटार लाईन पाईपद्वारे रस्त्याच्या पलीकडे जोडण्यात आली आहे. यामध्ये जोडलेली लाईन ही मूळ गटार लाईनच्या तीन फूट खाली आहे. त्यामुळं गटारातील साचलेलं पाणी हे मुख्य गटार लाईनमध्ये न जाता रस्त्यावर तसंच पुरापाडा ग्राउंडवर साचून राहत आहे.
या गटाराचा पाठपुरावा पुरापाडा गावातील रहिवासी आणि समाजसेवक मयूर घरत यांनी गेल्या आठ महिन्यांपासून वसई विरार महानगरपालिका प्रभाग समिती अ यांच्याकडे केला आहे, परंतु कोणीही अधिकारी किंवा इंजिनियर याकडे लक्ष देण्यास तयार नाही. खरं तर हे काम उन्हाळ्यातच पूर्ण होणे अपेक्षित होते, परंतु ते वेळेवर पूर्ण झाले नाही. परिणामी पुरापाडा तसेच आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पहिल्या पावसातच पुरापाडा येथील रहिवासी यांच्या घरात पाणी जाण्यास सुरुवात झाली आहे. तसेच प्रत्येक पावसाळ्याआधी वसई विरार महानगरपालिकेकडून व्हिडिओ प्रसारित केला जातो की टायरमधील पाणी, घरातील कुंड्यांमधील पाणी तसेच फ्रीजच्या मागे साचलेले पाणी काढावे, त्यामुळे डेंग्यू पसरू शकतो. मग बाराही महिने गटारात साचलेले पाणी जेव्हा रस्त्यावर येते त्याने डेंग्यू होणार नाही का, असा प्रश्न रहिवासी अभिजित सांगळे यांनी उपस्थित केला आहे. महानगरपालिका आयुक्तांनी याकडे तातडीने लक्ष देऊन नागरिकांना होणारा त्रास दूर होईल याबाबत कार्यवाही करावी अशी मागणी देखील अभिजित सांगळे यांच्याकडून करण्यात आली आहे.
अ, अंगणवाडीच्या इकडून आपण गटाराची लाईन सांगितली, ती गटाराची लाईन मुख्य या साईडला येते. ही रो रोडच्या पलीकडची गटर लाईन आहे आणि रोडमधून याचा एक तीन दोन फुटी पाईप फक्त गेलेला आहे. हा दोन फुटी पाईपची जी मार्किंग आहे ती मेन गटर लाईन जी आहे या मेन गटर लाईनच्या तीन फूट खाली आहे. त्याच्यामुळे गटराचं पाणी आणि ते तिथून येणारं पाणी हे मॅची मॅच होत नाही, त्यामुळे बॅक फोर्सला पाणी मारलं जाते. दुसरी गोष्ट, हा स्लॅब तुम्ही बघत आहात, हा गेले वर्षभरापासून हा असाच आहे. हा एवढा मोठा खड्डा पुढे झालेला आहे. या बस सगळ्या शाळेच्या उभ्या आहेत, म्हणजे शाळेची मुलं इथून ये जा करतात. उद्या जर शाळेच्या एखाद्या मुलाचा अपघात झाला तर त्याला जबाबदारी महानगरपालिका घेणार आहे का? त्याच्यानंतर हे देखा, हे रस्त्यावरती जे गटराचं पाणी साचलेलं आहे हे सगळं पावसामध्ये एक दिवस कंटिन्यू पाऊस पडल्यानंतर जे गटारं भरली जातात त्या गटाराचं सगळं पाणी हे जे रस्त्यावर येते. आता मला सांगा, महानगरपालिका जे काही व्हिडिओज पाठवते, टायरमध्ये पाणी ठेवू नका, इकडे पाणी ठेवू नका, आता ह्या पाण्यांमुळे डेंग्यू नाही होऊ शकत का? एवढाच माझा एक सामान्य नागरिक म्हणून प्रश्न आहे महानगरपालिकेला.
तो बंदच करायला पाहिजे. पर्यायी मार्ग तो गटार मोठा खुला करून दिला असता तर चाललं असतं. ह्या दोन्ही त्या बिल्डिंगच्या त्या मेन रोडच्या त्या उघड्या आहेत त्या पण बंद केल्यात. पाणी निघणार कुठून?
या ज्या
विचार करत नाही. आम्हाला तात्पुरता येतात आणि समजवून जातात पाणी निघेल तुमचा निघेल, पण अजिबात निघत नाही. आज किती वर्ष झाले, दरवर्षी हा पाणी येतोच आमच्या घरामध्ये.
तुमचे हा पुरापाडा गाव आहे, ह्या आज जे ते हे तलावाचं स्वरूप निर्माण झालेलं आहे निर्माण झालेलं आहे पण हे निर्माण केलेलं आहे. का याचं कारण की इकडे तिकडे भरण्या करून पाणी जे काढायचे आहे ते नेमकं ते कुठून काढत नाही. हा मोठा प्रॉब्लेम आहे. ह्या समस्या सुटू शकतील पण ह्या करायला पाहिजे. आणि आमच्यासारख्या जर पुढाकार ते घ्यायला लागले तर असं की आम्ही स्वार्थासाठी आम्ही हे करतो, तर त्याच्यामुळे ते कोणी आमच्याबरोबर येत येत नाहीत. शासनाकडे आम्ही ते काही तक्रारी केल्या पण याचं काहीच निवारण झालेलं नाही आजपर्यंत तसं बघितलं तर.
अ,
एक रहिवासी स्थानिक आहे. विषय असा आहे का आता बघा, मी आठ महिने झाले पालिकेत फेऱ्या मारतो, दरवेळी जातो, एकच कारण, आम्ही बघतो ना पावसाळा यायचा आहे, पावसाळ्यानंतर बघू.
कुठला प्रभाग लागतो?
अप्रभाग आहे बोलणीचा मध्ये आमचा हा विभाग येतो, त्याच्यात आगाशी आमचा आहे. तर मी त्यांना मागच्या वेळी पण बोललो, जे इंजिनियर आहे तिकडचे, त्यांना सांगितलं, वारंवार सांगितलं, सहाय्यकांना सांगितलं, तेव्हा पाचंगे साहेब होते, त्यांना त्यांनाही सांगितलं का साहेब ह्या गोष्टीवर गांभीर्याने लक्ष द्या, कारण लहान मुलं आहेत, जवळजवळ साठ मुलं इकडे शिकतात, आज त्यांचे हाल किती वेळ आलेत ते तुम्ही पण बघतायत. आणि परत गोष्ट, दर पावसाळा संपल्यानंतर मी इकडून दरवेळी अकरा टँकर मागून पाणी काढतो. आता हे साक्षीदार आहेत, गटारामधलं दरवेळी काढतो, दरवेळी वारंवार मी स्वतःच्या खर्चाने स्वखर्चाने गाळ काढून देतो.
गटारामधून किती वर्षापासून त्रास होतोय?
जवळजवळ आता एक गटार लाईन सोळा सतराच्या आसपास बांधलेली आहे, जेव्हा नगरसेविका होते सुषमा लोपीस, बहुजन विकास आघाडी. माझा तीव्र विरोध होता या गोष्टीला, पण मला पण या जाणून जुणून कुठून ना कुठून फसवण्याचा प्रयत्न केला, पण मी काय हटलो नाही. माझा अजूनपर्यंत विरोध आहे, या ग्राउंडला भरणीला पण विरोध होता.
प्रतिनिधी Govardhan Bihade, N T V news Marathi, Vasai, Palghar.